नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगत्व तपासणी अहवाल सादर न केल्यास कारवाई अटळ. पंधरा फेब्रुवारीची हेडलाईन. चोवीसवर शिक्षकांचा समावेश, घटनेने केली तक्रार. गोंदिया. दिव्यांगत्व प्रमाणपत्र जोडून नोकरीवर लागलेल्या दिव्यांग शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी केली जात आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील चोवीसवर शिक्षकांचा समावेश आहे. या शिक्षकांना तपासणी करून त्यांचा अहवाल पंधरा फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याचे पत्र शिक्षणाधिकारी विशाल डोंगरे यांनी दिव्यांग शिक्षकांना दिले आहेत. मुदतीत अहवाल सादर न करणाऱ्या शिक्षकीय शिक्षकांवर कारवाई केली जाणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी लाटून खऱ्या दिव्यांगावर अन्याय करण्यात आला आहे, अशी तक्रार अपंग कर्मचारी संघटनेने राज्य दिव्यांग विभागाकडे करण्यात आली. दरम्यान बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारकाची यादीही विभागाकडे सादर करण्यात आली. त्यानुरूप गोंदिया जिल्ह्यातील संशयास्पद चोवीसवर शिक्षकांसमोर दिव्यांग तपासणीच्या कसोटीवर खरे उतरण्याचे आव्हान उभे झाले आहे. या नोकरी लाटण्यात आल्याची तक्रार राज्य दिव्यांग विभागाकडे करण्यात आली आहे. त्यानुरूप राज्याच्या दिव्यांग विभागाकडून गोंदिया जिल्ह्याच्या शिक्षण विभागाकडून संबंधित शिक्षकांची शहानिशा करून तसेच अहवाल सादर करण्यात यावे निर्देश दिले आहेत. चोवीस संशयास्पद दिव्यांग शिक्षकांची यादीही गोंदिया शिक्षण शिक्षण विभागाला पुरवण्यात आली आहे. या अनुषंगाने शिक्षणाधिकारी गोंदिया यांनी सर्व पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी यांना संबंधित शिक्षकांना पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत विविध प्रपत्र दिव्यांग कल्याण विभागाकडे उलट तपासणी अहवाल सादर करण्यात यावा अशा सूचना केल्या आहेत. दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरीवर लागलेल्या त्या शिक्षकांना दिव्यांगत्व तपासणीचा अहवाल पंधरा फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याच्या सूचना केल्या आहेत. मुदतीत प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या शिक्षकांवर नियमानुसार कारवाई केली जाईल. विशाल डोंगरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक. त्या संशयास्पद शिक्षकांची यादी दिली. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना संघटनाच्या वतीने बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी लाटण्यात आली आल्याची तक्रार करण्यात आली. यात गोंदिया जिल्ह्यातील चोवीस दिव्यांग व्यक्ती आहेत. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Samarthan Trust for the Disabled Pune दिव्यांग व्यक्तीसाठी मोफत निवासी जॉब ओरिएंटेशन प्रोग्राम. नोकरी हवी आहे, योग्य मार्गदर्शन व आत्मविश्वास हवा आहे, मग ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी.
प्रशिक्षणामध्ये समावेश: संगणक कौशल्य, इंग्रजी संवाद कौशल्य, B P O soft skills, career मार्गदर्शन, मुलाखत तयारी, रिझ्युमे मार्गदर्शन, विविध नोकरी संधीची माहिती, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट सपोर्ट. पात्रता: दिव्यांग उमेदवार, पी डब्ल्यू डी, अस्थिव्यंग, locomotive disability, deaf, hearing and speech disability, कमी दृष्टी, लो विजन. प्रशिक्षण सुरू पंचवीस मार्च दोन हजार सव्वीस. कालावधी साठ दिवस. वय अठरा ते बत्तीस वर्ष. शुल्क पूर्ण मोफत. प्रशिक्षण प्लस अभ्यास अधिक जेवण व निवास मोफत. पत्ता लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. शलोम रेसिडेन्सी, नंदिनी काळे नगर, शेवळेवाडी फाटा स्टॉप, मांजरी बुद्रुक, सोलापूर पुणे महामार्ग, पुणे चार एक दोन तीन शून्य सात. अधिक माहितीसाठी संपर्क सहा तीन सहा दोन दोन पाच चार तीन आठ दोन, six three six double two five four three eight two, nine three zero seven two six five eight three six, नऊ तीन शून्य सात दोन सहा पाच आठ तीन सहा. डीफ उमेदवारांसाठी व्हिडिओ कॉल उपलब्ध. For registration link link description बॉक्समध्ये दिली आहे. व्हॉट्सअप लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. योग्य मार्गदर्शन तुमचं भविष्य घडवेल. मर्यादित जागा उपलब्ध. आजच संपर्क साधा. धन्यवाद.